गेल्या 2 दिवसांपूर्वी काश्मीरच्या पहलगाम येथे पर्यटकांवर आतंकवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्यानंतर संपूर्ण देशात संतापाची लाट उसळली आहे. दरम्यान या आतंकवादी हल्ल्याचा NASHIK जिल्ह्यासह शहरात देखील निषेध नोंदवण्यात येत आहे. दरम्यान या अतिरेकी हल्ल्यामध्ये आतापर्यंत 26 जणांचा मृत्यू झाल्याचं समोर येत आहे. NASHIK शहरातून जम्मू काश्मीर येथे पर्यटनासाठी गेलेल्या 500 ते 600 पर्यटक सुरक्षित असल्याचं देखील समोर येत आहे. दरम्यान या भ्याड हल्ल्यानंतर NASHIK शहरातील SATPUR येथे तणावाचं वातावरण दिसून आलं. दरम्यान काल सायंकाळच्या सुमारास SATPUR परिसरातील तरुणांनी पाकिस्तानचा झेंडा जाळत या हल्ल्याचा निषेध व्यक्त करत पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देखील दिल्या. दरम्यान या आंदोलनामुळे काही काळ SATPUR आणि अशोकनगर परिसरामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. दरम्यान या आंदोलनाप्रसंगी राहुल सहाने, जितेंद्र कुलथे, भारत काकुलते, भूषण मोरे, भूषण जाधव, दीपक हिंगमिरे, प्रशांत रोकडे आदींसह SATPUR परिसरातील तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Atal news, Satpur, Nashik.